श्री स्वामी समर्थ. पितृदोष कमी करण्यासाठी अक्षय तृतीयाला करा हे उपाय. दहा मे रोजी अक्षय तृतीया येत आहे. अक्षय तृतीयेचा दिवस हा माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांची पूजा अर्चा करायचा दिवस आहे. तसेच या दिवशी तुम्ही पितृदोष कमी होण्यासाठी उपाय करू शकता. या दिवशी पितृदोष कमी करण्यासाठी आपण काही प्रकारचे दान करू शकता. या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी केलेल्या दानाला अक्षय दान महत्त्व आहे. या दिवशी आपण पितरांची सेवा कशी करावी? या दिवशी पितरांच्या फोटोचे पूजन केले जाते किंवा प्रतिमेचे पूजन केले जाते. या दिवशी आपण कावळ्याला नैवेद्य द्यायचा असतो, कारण पितरांच्या रूपात कावळा येत असतो असे म्हटले जाते. या दिवशी तुम्ही कावळ्याला भातात काळे तीळ घालून नैवेद्य दाखवू शकता किंवा दही भाताचाही नैवेद्य दाखवू शकता. बऱ्याच ठिकाणी दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर या दिवशी एक मातीचे भांडं आणून त्यामध्ये एक वाळा आणि पाणी टाकले जाते. त्या वाळ्यामुळे पाण्याला विशिष्ट सुगंध येतो. अशा प्रकारचा वाळा व पाणी असणारे मातीचे भांडे या दिवशी दान केले जाते. यामुळे आपली पित्र संतुष्ट होतात. हा दिवस इतका महत्त्वाचा असून याच दिवशी त्रेतायुगाची सुरुवात झाली आहे असे मानले जाते. या दिवशी अशा काही गोष्टी आहेत ज्या वाटत असेल आपल्या मागे लागू नयेत, त्या करणे टाळावे. उदाहरणतः गरज नसताना दवाखान्यात जाणे, एखाद्याला गरज नसताना पैसे उसने देणे, दाढी करणे, केस कापणे, उगाचच एखादी केस कोर्टामध्ये गरज नसताना टाकणे, या गोष्टी करणे टाळा. या दिवशी आवर्जून दानधर्म करावा. पितरांना प्रसन्न करण्यासाठी हे उपाय करावेत. यामुळे पितृदोष कमी होतील व ज्या काही तुमच्या कामांमध्ये अडचणी, समस्या येत असतील त्या दूर होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.